Mahashivratri जो भगवान शिवाच्या सन्मानार्थ साजरा केला जातो असा सण. हा सण भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या लग्नाचे स्मरण करतो. हिंदू दिनदर्शिकेनुसार हा सण फाल्गुन महिन्याच्या पूर्वार्धाच्या 14व्या दिवशी साजरा केला जातो. हर हर महादेव.
नमस्कार मंडळी, मी Sudarshan Mhatre सर्वांचं स्वागत करतो Sudarshan Mhatre vlogs या आपल्या चॅनलवर. आज आहे mahashivratri. आता आपण चालले अलिबाग येथे Kankeshwarला. थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आपण आज चाललोय कुठे. आज आपण चाललोय अलिबाग येथील जे पुरातन शिवमंदिर आहे kankeshwar, इथं आपण दर्शन घ्यायला चाललोय. तिथला आज ब्लॉग तुम्ही पाहणार आहात, तर तुम्ही या ब्लॉगमध्ये असेच राहा आणि माझ्या चॅनलला म्हणजे Sudarshan Mhatre vlogs या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
In paradise, yeah, I kinda like it. I'm paralyzed, yeah. Why can't I see your face? You feel the same way, why don't you say my name?
बघू शकता आपण पोहोचलेलो आहोत मापगाव म्हणून बेस विलेज आहे Kankeshwarाचं. तिथे आपण पोहोचलेलो, तिथं बोर्ड लावलेला आहे. इकडून आपल्याला राईट घ्यायचं आहे, इकडून आता आपण जाणार आहोत. फायनली आपण पोहोचलेलो, तुम्ही बघू शकता इकडे 2 तासाच्या प्रवासानंतर आपण इथे येऊन पोहोचलोय. चला आता आपण चढायला सुरुवात करू. 1.5 तासाची चढाई आहे. Mahashivratri असल्यामुळे आज भरपूर गर्दी आहे, बघू शकता, गर्दीच गर्दी. हर हर महादेव. आपण चढाई सुरू केली. इथे एक मंदिर दिसलं छोटा. त्या काकूंनी मला सांगितलं की इकडे एक रेवसच्या काकू होत्या, त्यांनी सोला समोर केलेलं, त्यांना वरती जाता आलं नाही म्हणून त्यांनी इथेच ते सोला समोर सोडलेले. तिथे इथे पिंडी आहे, बघू शकता. त्याचं आपण आता दर्शन घेतलं आणि आता आपण जाऊया पुढे, चढाई सुरू करू. 1.5 तासाची चढाई आहे. 700-750 पायऱ्या तिथे. पायऱ्यांची साईज सुद्धा मोठी आहे, बघू शकता. पावसाळ्यात येण्याची मजा वेगळीच असते. उन्हाळ्यात मी पहिल्यांदा आलोय, जस्ट उन्हाळा सुरू होतोय. पाणी जर तुम्ही कधी इकडे आलात उन्हाळ्यामध्ये तर पाणी सोबत ठेवा, तहान नक्कीच लागते, दम लागतो. हर हर महादेव, जय भोलेनाथ, जय भोलेनाथ.
महाकाल, जय महाकाल.
कसलं आहे?
परिचय आहे तो ब्रह्माकुमारी संस्थेचा आहे. तिथे जे परमात्म्याचं अवतरण झालेलं आहे, त्याचा घरपोच सर्वांना संदेश मिळावा त्या उद्देशाने वाटतोय आम्ही. आज Mahashivratri आहे, त्यानिमित्ताने शिव कोण आहे, त्याचा आपल्या आत्म्याशी काय संबंध आहे, याचं सगळं ज्ञान आहे. शिवाला त्रिमूर्ती बोललं जातं, जो ब्रह्मा विष्णू महेशद्वारे स्थापना, पालना आणि विनाश करतो. तर त्याची सर्व माहिती या पुस्तकात दिलेली आहे. ते पुस्तक तुम्हाला वाचलं तुम्हाला एक राजयोगाचा कोर्स झाल्यासारखा आहे.
धन्यवाद काका. चला आज आपण पुढे जाऊ. काकांनी एक सुंदर माहिती दिली आपल्याला. बघू शकता पुस्तक दिले आपल्याला, ते घरी गेल्यावर नंतर आपण वाचूच. सध्या आपण दर्शनाला जाऊ. 3 तास लागत आहेत रांगेत तर समजले. बघू शकता किती उंच चढाई आहे. इकडून असं पुढे पुढे जायचं आहे. कोकणातील निसर्ग सौंदर्य किंवा निसर्ग श्रीमंती बघू शकता तुम्ही. हा कोकणातील मी जिथे वर उभा आहे हा कनकेश्वराचा सह्याद्रीचा डोंगर आहे, बघू शकता. हा सह्याद्री आहे, हा सह्याद्रीच्या खालचा परिसर आहे, कनकेश्वरच्या खालचा परिसर बघू शकता. तिथे बाईक्स वगैरे पार्क केलेत लोकांनी. आज Mahashivratri आहे. आणि बघा दूरवर तिकडे दिसतोय, तो दिसतोय समुद्र किनारा आहे अलिबागचा, बघू शकता. आपण सह्याद्रीवर उभे आहोत आणि समुद्र सुद्धा इथनं आपल्याला दिसतोय. म्हणजे किती ती कोकणाची निसर्ग श्रीमंती आहे ते तुम्ही बघू शकता. तिथे हे फक्त कोकणातच होऊ शकतं. आणि ते समोरचं दिसतंय ते RCFचं प्लांट आहे. RCF जी कंपनी त्याचा प्लांट आहे. आणि इकडे जो दूरवर दिसतोय हा समुद्र किनारा आहे आणि आपण सह्याद्रीवर उभे आहोत, बघू शकता. चला आता आपण जाऊया पुढे. चला आता आपण निघालेलो आहे थोडीशी विश्रांती घेऊन पुढे. इथे वडाचं झाड होतं, थांबलो आपण. नको उगाच. विश्रांती घेऊन आता आपण पुढे निघतोय. आपण श्रावणामध्ये येत असतो. श्रावणी सोमवार ज्यावेळी असतात, पावसाळ्यात वेगळं वातावरण असतं, थंड वातावरण असतं, परंतु आता उन्हाळा आहे, हीट आहे भरपूर. पाणी सोबत ठेवा जेव्हा केव्हा तुम्ही उन्हाळ्यात याल त्यावेळी. अर्धवट चढाई झाल्यानंतर आपण थोडं दमलेलं विश्रांती घेतोय. कलिंगड घेतलेलं आपण काकूंकडून. जवळजवळ 1 तास झाला आपल्याला चढाई करून. आता आपण तरीही 20-25 मिनिटात पोहोचूच. ऊन खूप असल्यामुळे मी दोनदा विश्रांती घेतली होती.
तब्बल 1.5 ते 2 तासाच्या चढाईनंतर आता आपण पोहोचलेलो आहोत मंदिराजवळ. इथून मंदिर फक्त 5 मिनिटावर आहे. बघू शकता इकडे माझ्या मागे जे आहे ते मंदिर दिसायला लागले आपल्याला. चला आता आपण इथून जाऊया, थोडी विश्रांती घेतो. ही तिसरी विश्रांती आहे माझी. आज भरपूर ऊन असल्यामुळे जरा जास्त दमछाक झाली आणि 3 विश्रांती घ्यायला लागली. बघू शकता हे दादा विश्रांती घेतात. आपण आता पोहोचलेलो आहोत, ऑलमोस्ट पोहोचलेलो आहोत. 5 ते 10 मिनिटावर इथून मंदिर आहे. इथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, बघू शकता. Mahashivratri असल्यामुळे आज भरपूर भक्तजनांची इथे गर्दी आहे. कनकेश्वर एक ऐतिहासिक असं मंदिर आहे. आंग्र्यांचं जे कुलदैवत होतं हेच होतं kankeshwar alibaug. आता आपण ऑलमोस्ट पोहोचणारच आहोत. इकडे आपल्याला या काकू भेटल्यात. नमस्कार काकू, कुठून आलात तुम्ही?
नमस्कार. पनवेलवरून आलो.
पनवेलवरून आलात. कसं वाटलं दर्शन घेऊन?
खूप छान, खूप छान दर्शन झालं.
दर्शन झालं?
2.5 तास लागले मात्र दर्शनाला, पण अगदी प्रसन्न होऊन अगदी आम्ही दर्शन घेतलं आणि भोलेनाथाचा जय जयकार करतो.
मस्त, आम्हाला आवडलं, खूप छान आहे दर्शन.
खूप आवडलं, खूप छान वाटलं.
चला काकू निघून गेले बोलतायत.
काही नाही, थकवा निघून गेला आमचा.
हा स्पिरिट पाहिजे, हा स्पिरिट पाहिजे.
हर हर महादेव.
चला हर हर महादेव, जाऊया पुढे. चला पुढे चालत येत येत आपल्याला एक मंदिर लागलेलं आहे, पालेश्वर मंदिर. या पालेश्वर मंदिराची विशेषता म्हणजे इथे फुलं वाहत नाहीत, फक्त झाडाचा पाला वाहतात, म्हणून याला पालेश्वर म्हणतात. ही विशेषता आहे या मंदिराची. चला आता आपण पुढे जाऊ, मंदिराच्या दर्शनाला राहू उभा. जेव्हा केव्हा तुम्ही सह्याद्रीत ट्रेक करत असता त्यावेळी तुमच्यासोबत काही जरी नसेल तरी पाण्याची बॉटल ही सोबत असायलाच पाहिजे. तुम्ही डिहायड्रेट व्हायला नाही पाहिजे, त्यासाठी तुम्ही पाण्याची बॉटल सोबत ठेवा. आणि ज्यावेळी तुम्ही घरी जात असाल त्यावेळी ती पाण्याची बॉटल नक्कीच घरी घेऊन जा. जंगलात किंवा गडकिल्ल्यांवर फिरत असाल, कुठे फिरत असाल ती तुम्ही तिथे टाकून जाऊ नका. आपली काळजी आणि निसर्गाची काळजीसुद्धा आपणच घेतली पाहिजे.
फायनली मंदिराचा एंट्रन्स दिसतोय आपल्याला. बघू शकता मंदिराचा एंट्रन्स पेंट केलेला आहे. काम चालू असल्यामुळे नाव टाकण्यात नाही आलंय, पण काम ज्यावेळी पूर्ण होईल त्यावेळी तिकडे श्री श्री क्षेत्र कनकेश्वर म्हणून नाव टाकण्यात येईल. बघू शकता मंदिराचा मेन एंट्रन्स आहे आणि इकडे कामसुद्धा चालू आहे. मंदिराच्या एंट्रन्समधनं आपण एंटर केलेलं आहे. बघू शकता इकडे सुद्धा एक मंदिर आहे, मारुतीरायाचं मंदिर आहे. बघू शकता इकडे काम चालू आहे त्याचं. आणि हे ब्रह्मकुंड, पावसाळ्यात याच्याच व्हिडिओ व्हायरल होत असतात.
उपर आहेत पण ते.
पाण्याची पातळी आता सध्या कमी आहे उन्हाळा असल्यामुळे, परंतु पावसाळा असल्यावर पूर्ण पाणी असतं. या वरून वरून मुलं पोहण्याची मजा घेत असतात, उड्या मारत असतात त्याच्या आतमध्ये. बघू शकता इथे लिहिलेले सुद्धा आहे श्री कनकेश्वर देवस्थान ब्रह्मकुंड. चला मंदिरात जाऊया आता आपण. मंदिराच्या आवारात बघू शकता खाण्यासाठी असलेली दुकानं आहेत. ऑनलाईन पद्धत सुद्धा इथे आहे, तुम्ही येऊन खाऊ शकता, ऑनलाईन पद्धतीने सुद्धा खरेदी करू शकता. आणि बघू शकता मंदिराचा कळस दिसतोय. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. आपण मंदिराच्या इथे पोहोचलेलो आहोत. बघू शकता पब्लिकच पब्लिक, Mahashivratri ची गर्दी गर्दीच गर्दी, यत्र तत्र सर्वत्र महादेव सर्वीकडेच आहेत. याची सुद्धा एक पौराणिक कथा आहे, ती पुढे जाऊन मी सांगेनच तुम्हाला. यात्राच भरली, बघू शकता लहान मुलांची खेळणी आणि कोकणचा रानमेवा काजू. कसा भाव आहे रे?
10 रुपये, 20 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50, 40.
हा 10 रुपये 20 रुपयापासून स्टार्ट आहे. हा दादा विकतोय. बघू शकता किती लांब रांग आहे. बघू शकता इथून जी रांग आहे ती इथून अशी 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 होते पूर्ण अशी मंदिराच्या इकडून त्या साईडून तसा एंट्रन्स आहे. हा कनकेश्वराचं मंदिर आहे, आजूबाजूला सुद्धा देवस्थान आहेत. रामसिद्धिविनायकाचं ते मंदिर आहे, हे मुख्य मंदिर आहे. सनातन धर्माचा तो झेंडा मंदिराच्या वरती फडकतोय. बघू शकता इथे दुकानच दुकान आहेत. चला आपण सुद्धा आता रांगेत उभं राहू. 2.5 तासानंतर आपण वरती पोहोचलोय, खूप वेळ घेतला आपण.
बघू शकता इकडून आपण एंट्री केली. इकडून आता आपण या दुकानाच्या इथून इकडे येतोय आणि इकडे आपल्याला एक मंदिर लागलंय. हे सुद्धा शंभू महादेवाचं मंदिर आहे.
एका आख्यायिकेनुसार कनकासूर नावाच्या राक्षसाने येथे महादेवाचे उग्र तप केले आणि वर म्हणून त्यांच्याशी द्वंद्व करण्याची संधी मागितली. हे द्वंद्व अनिर्णित राहिले. प्रसन्न झालेल्या शंकराने कनकासुराला उद्धार करणारा वर मागण्यास सांगितले. त्याप्रमाणे या राक्षसाने डोंगरावर शंकर आणि कनकासूर या दोघांचे वास्तव्य असावे असा वर मागितला. शंकराने राक्षसाला पालथे पडण्यास सांगितले व त्याच्या पाठीवर यज्ञ केला. त्यात कनकासूर भस्मसात होऊन त्यास मुक्ती मिळाली व हे स्थान कनकेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले, अशी ही कहाणी आहे.
आता आपण स्वतः रांगेत राहिलो उभे. 2.5 ते 3 तास लागतील. कुठून आलास तो मित्रा? कुठून आलास? मुंबईवरून. कुठून? गोवंडीवरून आला मित्र. आता जवळजवळ आपल्याला रांगेत पण 1 तास झालेला आहे. बघू शकता हे उरणवरून आलेले जात आहेत. नमस्कार काका, नाव का तुमचं? राजेश पटेल. उरणवरून आलात ना? मूळचे तुम्ही किमचे आहेत ना? हा छोटा आलाय, पहिल्यांदा आलाय. काय बोलशील, कसं वाटते रांगेत उभं राहून? <laughs> हर हर महादेव. <laughs> चला, तो कंटाळलाय तरी पण आम्ही दर्शन घेणारच. बघू शकता Mahashivratri च्या दिवशी आपण आलोय आणि किती गर्दी आहे. इथे झिगझॅग पद्धत आहे, पद्धत झिगझॅग आहे. आपल्याला अजून इथे 2 तास जातील असं वाटतंय मला. खूप गर्दी आहे. 2.5 तास रांगेत वेट केल्यानंतर आता आपण मंदिरात प्रवेश घेतलेला आहे. बघू शकता मंदिरात सुद्धा झिगझॅग पद्धत आहे. तिथे सुद्धा आपल्याला अर्धा तास ते पाऊण तास जाईल दर्शनाला. आपण इकडे उभे होतो रांगेत, तिकडे 2.5 तास प्रतीक्षा केल्यानंतर आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. बघू शकता गर्दीच गर्दी आहे. Mahashivratri चा दिवस आहे, खूप भाविकांची गर्दी आहे इकडे कनकेश्वरला.
दादा मुरुडवरून आलाय, मुरुड जंजिरा.
मुरुड जंजिरावरून आलोय आम्ही.
कसं वाटतंय तुला इथं आता दर्शन घेशील?
आता दर्शन घेतल्यावरती एकदम मस्त वाटेल.
मस्त वाटतंय. हर महादेव. चला दर्शन घेऊ, चला दर्शन.
हर हर महादेव.
मंडळी, अशा रीतीने आपल्याला Mahashivratri ला कनकेश्वराचं दर्शन झालेलं आहे. आता आपण सभामंडपात बसलेलो आहे. गर्भगृहात जाऊन आलो आपण. खूप सुंदररित्या दर्शन झालं. 2 ते 3 मिनिटं तिथं थांबून देण्यात आलेलं. तुम्ही आवाज ऐकू शकता, आतमध्ये पारंपरिक वाद्य वाजवली जात आहेत. हे कोकणी संस्कृती आहे. आपल्याला ते शूट करता येत नाही कारण मी मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. मंदिराचं वादन चालू आहे, मंदिरात वादन चालू आहे, पारंपरिक वाद्य जे वाजवतात ते चालू आहे. बघू शकता झेंडा आणि दीपमाल. कनकेश्वराला फिरतोय आपण. कनकेश्वर मंदिर अलिबाग इकडे फिरतोय. आज mahashivratri आहे, बघू शकता वाद्याचं जे पारंपरिक वाद्य आहे त्याचे वादन चालू आहे. इकडे अजून एक मंदिर आहे माझ्या मागे, बघू शकता. त्या मंदिराचं सुद्धा आपण आता दर्शन घेणार आहोत. चला आता आपण जाऊ तिथे सुद्धा जाऊन दर्शन घेऊ. आता आपण इकडे रामसिद्धिविनायक देवस्थान म्हणून आहे कनकेश्वरचं, तिकडे आता आपण दर्शन घेणार आहोत. शेवटचं मंदिर राहिले आहे, त्यानंतर आपण लागणार आहोत परतीच्या वाटेला. चला आता इकडे जाऊन आपण दर्शन घेऊ पहिले. श्री विष्णू मंदिर आहे इकडे, बघू शकता. जिकडे हर असतं तिकडे हरी असतोच, हरिहर. चला भगवान विष्णू सृष्टीचे पालन करते, यांचं दर्शन घेऊया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
आतमध्ये गणरायाची मूर्ती दिसते आपल्याला. श्रीराम सिद्धिविनायक महाराज म्हणून या मंदिराचं नाव आहे. इकडे गणरायाच्या मूर्त्या आहेत जुन्या दगडात कोरलेल्या.
वगैरे सोय असेल.
धर्मशाळा म्हणून इकडे लिहिले आहे, बघू शकता. भाविकांच्या राहण्यासाठीची सोय आहे इकडे. अशा रीतीने मंडळी आपलं कनकेश्वराचं दर्शन झालेलं आहे. तब्बल 5-5.5 तास आपण 3 तास चालल्यानंतर आणि 2-2.5 तास रांगेत उभं राहिल्यानंतर आपल्याला Mahashivratri ला कनकेश्वराचं दर्शन झालेलं आहे. आता आपण निघतो परतीच्या वाटेला. बघू शकता माझ्या मागे कनकेश्वराचं ते मंदिर आहे. आता इकडे मी घरच्यांसाठी प्रसाद घेतो आणि निघतो परतीच्या वाटेला. इकडून या काकूंकडून आपण प्रसाद विकत घेतलेला आहे. चला आता आपण निघूया परतीच्या वाटेला. त्यांनी अगोदरच पॅक करून ठेवलेला माझा. चला thank you. आता निघतो आपण आता परतीच्या वाटेला. हर हर महादेव. चला मंडळी, आता रजा घ्यायची वेळ आली आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल त्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि म्हणजे Sudarshan Mhatre vlogs या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मंडळी तुमचं आमचं नातं काय. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव.